सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल की बाबा डबल फॉर्म भरल्यानंतर किंवा डबल फॉर्म कॅन्सल झाल्यानंतर एकंदरीत अर्जाची संख्या किती राहील आणि त्यानंतर डबल फॉर्म भरल्यानंतर डबल फॉर्मचं अर्ज रद्द झाल्यानंतर त्याचा फायदा मुलांना कशा प्रकारे होणार. दुसरी गोष्ट म्हणजेच थोडक्यात ती कॉम्पिटिशन कशा पद्धतीने कमी होईल एवढंच फक्त सांगितलं आहे. याचा अर्थ असा नाही की बाबा एकच अर्ज आहे, एकच जागा आहे आणि त्यासाठी पंच्याऐंशी प्लस शंभर प्लस उमेदवार प्रत्येक जिल्ह्याच्या जे एकंदरीत फॉर्म आले त्याच्या आकडेवारीनुसार तो एकाच जो रेशो आहे एकास पंच्याऐंशी एकास शंभर वगैरे तो त्याच्यावरती अवलंबून असणार आहे. ठीक आहे. सो आता खूप महत्त्वाचा विषय की बाबा यानंतर जर एकास एक म्हणजे काही मुलांना काय झालं की सर मला यादीला नाव पण नाही, मी डबल फॉर्म भरला आहे, मेसेज पण नाही, कुठलं काही पण नाही, अशा मुलांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. ती म्हणजे एक परिपत्रक येत आहे ज्यांचं सिलेक्शन किंवा डबल फॉर्म हे केलेले आहेत, फिलअप केलेले आहेत, डबल ॲप्लिकेशन डबल अर्ज केलेला आहे, अशा मुलांना मेसेज किंवा यादीमध्ये नाव जरी नसेल तरीसुद्धा त्यांना एक परिपत्रक येत आहे बाय पोस्ट किंवा त्यांच्या जवळच्या पोलीस चौकीतून, ते एक त्याच्यावरचा आज इन्फॉर्मेशन असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जो काही पेपरला एक बातमी आली त्या बातमीचं एक कात्रण परत एकदा हातात आलेलं आहे, त्याची एक इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची आहे. तत्पूर्वी खूप महत्त्वाचा विषय आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. ज्या मुलांच्या मधल्या पिरियडमध्ये वनरक्षक किंवा पोलीस भरती किंवा इतर डिपार्टमेंटमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्या मुलांनी मला प्रायव्हेट टेलिग्रामवर मेसेज केलेला होता की सर माझं सिलेक्शन झालेलं आहे आणि माझ्या मधल्या पिरियडमध्ये मी अपडेट नसल्यामुळे तो मेसेज परत डिलीट झालेले आहे. त्यामुळं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे अलीकडं त्यांनी मला मेसेज केले आहेत, त्यांचे मी टेलिग्रामवरती अभिनंदन करायला तो मेसेज टाकलेला आहे. आपल्या दोन तीन चार कॅन्डिडेटचे अभिनंदन मी केलेलं आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. त्यातून पण काही मुलं राहिलेली आहेत ज्यांनी अगोदर मेसेज केले होते, मध्ये मी दोन तीन महिने नव्हतो, सो त्याच्यामध्ये पण काही मुलांनी मेसेज केलेले होते, पण ते मेसेज टेलिग्रामवरती एक ठराविक मर्यादानंतर ते डिलीट होतात. सो त्या मुलांना परत त्या मुलींना परत सूचना आहे की बाबा तुम्ही परत एकदा मेसेज करा मला पर्सनल टेलिग्रामवरती की सर माझं या विभागामध्ये या पदावरती सिलेक्शन झालेलं आहे. ओके, आणि त्यांचं मी परत एकदा हार्दिक अभिनंदन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. जाऊया आपल्या महत्त्वाच्या विषयाकडे. जे कात्रण आहे ते पहिला बघूया, त्यानंतर जे परिपत्रक येते प्रत्येकाच्या घरी या लागले, काही मुलांना येणार नाही, काही मुलांना येत आहे, त्यात सुद्धा मिनिंग मी सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर अतिशय लहान लहान गोष्टीवरती तुम्हाला हा एकमेव चॅनल तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतोय. सो प्रत्येकाला सूचना आहे की आपल्या टेलिग्राम चॅनलला काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपला जो हा हे आहे यूट्यूब चॅनल आहे त्याला सुद्धा तुम्ही जाता जाता सबस्क्राईब करायचं आहे. पहिला माहिती बघूया. पोलीस भरतीसाठी एकाच जिल्ह्यात सहभागी होता येणार, जसे की सगळे फॉर्म रद्द केल्यानंतर एकच जिल्हा तुम्हाला चूज करता येणार आहे, याचं मिनिंग ते आहे. पेपरचं कातर नाही, थोडक्यात वाचूयात आणि आपल्या महत्त्वाच्या पार्टकडे जाऊयात. हमीपत्र देण्याची गृह खात्याकडून उमेदवारांना सूचना असं दिलेलं आहे टॅगलाईन. राज्यात होणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवारांना एकाच जिल्ह्यातून आणि कोणत्याही कोणत्याही एकाच घटकात सहभागी होता येणार आहे. एकाच पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात अर्ज भरलेल्या उमेदवारांनी कोणताही एक जिल्हा निवडून पोलीस अधीक्षक कार्यालय हमीपत्र कार्यालयात हमीपत्र द्यावे अशी सूचना गृह खात्याने दिलेली आहे. म्हणजे गृह जे खातं आहे त्यांनी सूचना दिलेली आहे की तुम्ही एकच फॉर्म घ्यायचा आहे, बाकी सगळे कॅन्सल करायचे आहेत. राज्यात सुमारे सतरा हजार पोलिसांची भरती प्रक्रिया होत आहे. यासाठी उमेदवारांनी वेगवेगळ्या जिल्ह्यासाठी अर्ज भरले आहेत असे गृह विभागाच्या निदर्शनास आले आहे. उमेदवारांनी एकाच पदासाठी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केल्याने भरती प्रक्रियेनंतर काही जागा रिक्त राहतात. यातून प्रतीक्षा यादीतील काही विद्यार्थ्यांचे नुकसान होते. असा धोका टाळण्यासाठी उमेदवारांना कोणत्याही एकाच जिल्ह्यातील जिल्ह्यातून भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी दिली जाणार आहे. म्हणजे जसं मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पुढचे जे प्रकरण होतात, मॅटमध्ये जाणं, कोर्टामध्ये जाणं, निकाल लागणं किंवा वेटिंगच्या मुलांना सिलेक्शन होऊपर्यंत ठराविक स्पेस निघून जाणं, त्यानंतर ती मुलं डिप्रेशनमध्ये जातात, या सगळ्या गोष्टी आहेत त्याला चाप बसणार आहे ह्या गोष्टीमुळे. ओके, नंतर हमीपत्रासाठी सतरा मे पर्यंत मुदत सांगितलेली आहे. सतरा मे, आज चौदा तारीख आहे, सतरा मे पर्यंत हमीपत्रासाठी मुदत दिलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याचे ह्या डेट ह्या वेगवेगळ्या पद्धतीने आहेत, पण एकंदरीत वीस मे पर्यंत सगळ्या जिल्ह्याचं हे सगळं प्रकरण मिटणार आहे डबल फॉर्मचा. वीस मे एका जिल्ह्याची निवड करून तसे हमीपत्र उमेदवारांनी तो राहत असलेल्या जिल्ह्यात पोलीस अधीक्षक कार्यालयात द्यावे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. काही मुलांना प्रश्न होता की समजा मी आता नांदेडला राहतोय तर मला मुंबईला यायला पाहिजे का? नाही, तर ह्याच्यामध्ये सरळ सरळ दिलेल्या एका जिल्ह्याची निवड करून तसे हमीपत्र उमेदवाराने तो राहत असलेल्या जिल्ह्यात पोलीस अधीक्षक कार्यालयात द्यावे. लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या जवळचं जे पोलीस अधीक्षक कार्यालय असेल तुमच्या जिल्ह्याचं, तिथं जाऊन तुम्ही काय करायचं, तुमच्या स्वअक्षरामध्ये ते जे आहे प तो द्यायचा आहे. ओके, अशी सूचना खास पथके विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ यांनी परिपत्रकाद्वारे दिली आहे. हमीपत्र भरण्याची अंतिम मुदत सतरा मे पर्यंत आहे. यानंतर त्यानंतर येणारे अर्ज बाद होतील. त्यानंतर येणारे म्हणजे सतरा मे नंतर तुम्ही गेलात, मी अजून पण सांगतोय, कालचा पण व्हिडिओ सांगतोय, आजच्या पण व्हिडिओमध्ये सांगतोय, एकदम तळमळीने सांगतोय, तुम्ही दुर्लक्ष केला आणि नंतर डेट संपली आणि जर तुम्ही गेलात तर कदाचित प्रॉब्लेम येणार. जर तुमचं नाव यादीला नसेल, तुम्हाला मेसेज आला नसेल तरी पण तुम्ही अगोदरच जा म्हणून सांगतोय आणि तिथं द्या म्हणून सांगतोय, नंतर हे प्रकरण मोठे होणार आहेत, नंतर कुणीही मागे लागू नका सर असा प्रॉब्लेम झाला आहे म्हणून. ओके, त्यानंतर येणारे अर्ज बाद होतील असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. बघा, सरळ सरळ सांगले, त्यानंतर येणारे अर्ज हे टोटली बाद केले जातील, डिस्क्वालिफाय केले जातील, याची नोंद घ्यायची आहे. हा झाला पेपरचं कात्रण, आजची न्यूज. त्याच्याबरोबर कशा पद्धतीनं येतंय परिपत्रक किंवा एक पत्र येतंय की तुमचं असं असं या या जिल्ह्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलाय, तुम्ही या या भागामध्ये किंवा या या अधीक्षक कार्यालयामध्ये येऊन तुम्ही तुमचं हमीपत्र द्यायचं आहे. अशा पद्धतीने सुद्धा बाय पोस्ट किंवा जवळच्या पोलीस स्टेशनमधून तुम्हाला एक पत्र येते, ते पत्र घेऊन तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म सोबत हमीपत्र वगैरे झेरॉक्स मारा, एक एक स्वअक्षरामध्ये भरा, सही वगैरे करा आणि तुम्ही जमा करा. फक्त एक गोष्ट महत्त्वाची की ज्या जिल्ह्यातून तुम्हाला सिलेक्शन व्हायचं आहे, तुम्हाला निवड करायची आहे, त्या जिल्ह्याचं नाव तिथं टाका आणि तुम्ही जमा करा. भले तुमचं डबल फॉर्मला नाव असू दे किंवा नसू दे, पण तुम्ही डबल फॉर्म भरला असाल तर शंभर टक्के या गोष्टी करायला विसरू नका. ठीक आहे. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आत्ता दुर्लक्ष कराल पण पुढं शंभर टक्के तोंडावर पडाल, लक्षात ठेवा, समजलं. सो चुरस खूप मोठ्या प्रमाणात आहे. मुलांनी एक काम करायचं आहे की बाबा मी ज्या गोष्टी सांगतो त्या स्ट्रिक्टली फॉलो करा. आता मी सिलेक्शन झालेल्या मुलांचे ना नावं टाकत आहे, तुम्ही बघा टेलिग्राम चॅनलला, तिथं जाऊन तुम्ही चेक करायचं आहे. अजून पण कोण राहिले असेल, अगोदर मेसेज केलेलेच आहात तुम्ही, पण ते माझ्याकडून दुर्लक्ष झाल्यामुळे ते डिलीट झालेत. पण परत एकदा सांगतोय, ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालंय त्या त्या मुलांना सूचना आहे की तुम्ही शंभर टक्के काम करा की टेलिग्राम चॅनलला मला पर्सनली मेसेज टाका, सर या विभागामध्ये माझं या पदावरती माझं सिलेक्शन झालेलं आहे. ओके, सो तुमच्यासाठी हा चॅनल असेल. अजून पण जे नवीन असेल त्यांना विनंती आहे, पालक, विद्यार्थी वगैरे सगळे, एकदम महत्त्वाचा चॅनल आणि एकदम लहान लहान गोष्टीवरती तुमच्यासाठी मदत करणारा चॅनल असेल एवढं लक्षात ठेवायचं. सो जाता जाता चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतोय. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.